नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्त चटपटीत असे पालकचे भजी बनवणार आहोत. पालक असं खायला कंटाळा येतो, तर आपण जर पालकचे भजी केले ना तर खूपच टेस्टी लागतात आणि खायलासुद्धा छान असे क्रंची होतात. म्हणजे संध्याकाळी नाश्त्याच्या वेळी वगैरे असं आपण हे बनवून खाऊ शकतो आणि झटपट बनवता येतात. तर आपले हे पालकचे भजी कसे बनवायचे ते बघूयात. त्यासाठी इथे पालक घेतलेला आहे मी. पालक आपल्याला आधी स्वच्छ साफ करून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, नंतरच कापायचा आहे. तर पालक आपला स्वच्छ धुवून झालेला आहे आणि आता आपण तो कापून घेऊयात. जास्त बारीक नाही, थोडं जाडा मोठं असं आपल्याला त्याला कापून घ्यायचं आहे. आपले हे जे पालकचे भजी आहेत ना ते खरंच खूप टेस्टी लागतात. आपल्याला असा पालक वगैरे खायला कंटाळा येतो. तर आपला पालक जो आहे तो मी आता कापून घेतलेला आहे. त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे. पालक एकदम बारीक नाही कापला आहे, थोडा जाडा मोठाच कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला मिरची, जिरं आणि आलं लसूण आणि थोडंसं ओवा घालून घेतलेला आहे. तर मिक्सरला ते थोडं जाडसर वाटून घ्यायचं आहे, त्याने खूप छान टेस्ट येते. ओवासुद्धा त्याच्याबरोबरच फिरवून घेतलेला आहे आणि मिरची जी आहे ती तोडून घ्यायची आहे, म्हणजे कुठे अख्खी राहिली असेल तर तोडून घालायची. त्यानंतर त्याच्यामध्ये बटाटा घेतला आहे, तर एक बटाटा घेतलेला आहे उकडवून. त्याने खूप छान टेस्ट येते आपल्या पालक भजीला आणि खरंच खूप अप्रतिम लागतात. बटाटा घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी चाट आपली जी आमचूर पावडर असते ना ती घातली, त्याने पण छान टेस्ट येते. त्यानंतर तीळ घातलेले आहेत, त्याच्यानंतर धणा पावडर घातलेली आहे, थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट. आपण मिरची घेतलेली आहे त्यामुळे थोडंच घालायचं आहे आणि एक वाटी बेसन घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि आता इथे आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे, पाण्याचा वापर.